नमस्कार, GK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत काही हटके GK प्रश्नांची उत्तरे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या मजेदार व्हिडिओला सुरुवात करू. चंद्रावर खेळला गेलेला पहिला खेळ कोणता? बरोबर उत्तर आहे गोल्फ. कोणत्या देशात एकही जेल नाही? बरोबर उत्तर आहे नेदरलँड. कोणत्या देशाला मिनी इंडिया या नावाने ओळखले जाते? बरोबर उत्तर आहे मॉरिशस. महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता? याचं बरोबर उत्तर आहे अहिल्यानगर. पुढचा प्रश्न, पांढरे सोने कशाला म्हणतात? बरोबर उत्तर आहे कापूस. गावचा सरपंच होण्यासाठी किती वय लागते? याचं बरोबर उत्तर आहे 21 वर्ष. राष्ट्रगीत गाण्यासाठी किती वेळ लागतो? बरोबर उत्तर आहे 52 सेकंद. मानवाच्या एका शुक्राणूची लांबी किती असते? बरोबर उत्तर आहे 60 मायक्रोमीटर. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यात भाऊ बहीणमध्ये पण लग्न करतात? बरोबर उत्तर आहे छत्तीसगड. युनिव्हर्सल डोनर असं कोणत्या रक्तदात्याला म्हटलं जातं? बरोबर उत्तर आहे ओ पॉझिटिव्ह. भारतीय चलनी नोटांवर किती भाषा लिहिलेल्या आहेत? बरोबर उत्तर आहे 17 भाषा. पुढचा प्रश्न, असा कोणता प्राणी आहे जो एकाच वेळी दोन वेगवेगळ्या दिशेला बघू शकतो? बरोबर उत्तर आहे सरडा. एका मिनिटात मानवी हृदयाचे किती ठोके पडतात? बरोबर उत्तर आहे 72. हत्तीरोग कोणत्या प्राण्यापासून होतो? बरोबर उत्तर आहे डास. सर्वात जास्त भूकंप कोणत्या देशात होतात? बरोबर उत्तर आहे जपान. बिहारचे विभाजन होऊन कोणते राज्य तयार झाले आहे? बरोबर उत्तर आहे झारखंड. पुढचा प्रश्न, चहाचा शोध कोणत्या देशात लागला? याचं बरोबर उत्तर आहे चीन. प्रौढ माणसाच्या शरीरात किती रक्त असते? बरोबर उत्तर 5 ते 6 लिटर. जगात सर्वात जास्त उत्पादित केले जाणारे पीक कोणते? बरोबर उत्तर आहे गहू. कोणत्या देशात 24 तासांची रात्र असते? याचं बरोबर उत्तर आहे नॉर्वे. भारताचे सर्वात जुने नाव काय? बरोबर उत्तर आहे जम्बूद्वीप.
आयुष्यभर न झोपणारा प्राणी कोणता? बरोबर उत्तर आहे मुंगी. जगातील सर्वात जुनी भाषा कोणती? बरोबर उत्तर आहे संस्कृत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना किती पत्नी होत्या? बरोबर उत्तर आहे 2. महाराष्ट्राचे हृदय कोणत्या जिल्ह्याला म्हटले जाते? बरोबर उत्तर आहे बीड. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर जरूर करा.